हॅलो.
वडवणी शहरामध्ये पाणी पुरवठा गेल्या चार पाच दिवसापासून खंडित झाला होता.
हो.
या खंडित झालेल्या पाणी पुरवठ्याबद्दल आपण काय सांगाल?
ज्यावेळेस पाणी पुरवठ्याचं काम झालं होतं विहिरीचं, त्यावेळेस विहीर ही पाण्यात खोदली होती.
हम्म. हम्म.
तर पाणी असल्यामुळे विहीर आतमध्ये खोदता येत नव्हती, कडीला खोदली होती.
हम्म.
परंतु आता तिथं पाण्यात पाणी साठा आहे, तिथून विहिरीपर्यंत पाणी आणायला पूर्ण खडक होता, तो खडक फोडून पाणी आणावं लागत होतं.
हम्म. हम्म. हम्म.
त्यासाठी आमचे दोन तीन दिवस गेले त्याच्यामध्ये, परंतु ते पूर्ण खडक फोडून पाणी आणण्यात यश आलं.
हम्म. हम्म.
आता जेणेकरून भविष्यात सुद्धा तलावात शेवटचं पाणी जोपर्यंत डेग साठा आहे समजा मृत साठा, मृत साठ्यातलं सुद्धा पाणी आता आपल्याला घेता येईल इथपर्यंतची व्यवस्था आता कायमस्वरूपीची व्यवस्था आपण त्या ठिकाणी केलेली आहे.
हम्म. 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 हम्म.
हम्म.
एकंदरीतच आता पाणी पुरवठा सुरळीत होईल यात शंका नाही.
हो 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 आणि भविष्यात सुद्धा पाण्याची अडचण येणार नाही, कारण आता नदी डायरेक्ट त्या तलावात जी जुनी नदी होती त्या नदीपासून पाणी नदीतलं शेवटपर्यंत नदी पाण्यावर शेवटपर्यंत नदीमध्ये पाणी राहणार आणि त्या नदीतलं पाणी शेवटपर्यंत आपल्या विहिरीत आता येणार.
हम्म. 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 जनतेला असं वाटत होतं की पाणी तलावामध्ये असताना देखील यायला काय प्रॉब्लेम आहे?
हे म्हणजे आता तिथं प्रत्यक्ष जायमोक्यावर जाऊन पाहणी केल्यानंतर लक्षात आलं असतं, इतकी अवघड परिस्थिती होती, इतका हार्ड खडक होता तिथं, तिथे जेसीबीने किंवा मोठ्या पोकलेनने सुद्धा तो फोडता येत नव्हता.
हम्म. हम्म. हम्म.
तो ब्लास्ट करून आपल्याला फोडावा लागला आणि ते खडक फोडून आपण त्या ठिकाणी दहा ते बारा फूट खोल तारी खांदली ती ती तारी खांदल्यामुळे आता आपले विहिरीचं बुड म्हणजे बुड आहे, शेवटचा आमचा रोज पीस आहे, त्या रोज पीस पर्यंत आपल्याला ते पाणी आता सर्व तलावातून येत आहे.
हम्म. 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 त्याच्यामुळे आता पाणी प्रॉब्लेम काही नाही आता पाणी पुरवठा.
हो, पाण्याला आता काही अडचण नाही. म्हणजे एक महिनाभर जरी पाऊस नाही पडला किंवा तलावात पाणी नाही आलं तरी आपल्याला पाण्याची काही अडचण नाही.
ठीक आहे, ठीक आहे. हां.
तरी सुद्धा माझं वडवणी शहरातील जनतेला आव्हान आहे, पाण्याचा काटकसरीने वापर करावा.
हम्म.
जून महिना जरी आज चालू झालेला असला तरी आज काही पाऊस पडला किंवा या दोन चार दिवसात पडेल अशी काही शक्यता नाही.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे पाऊस पडून तलावात पाणी येईपर्यंत तरी वडवणी शहरातील जनतेने काटकसरीने पाणी वापरायला पाहिजे, पाण्याची बचत करायलाच पाहिजे, कारण दुष्काळाचं सावट आणखी दूर झालेलं नाही, आणखी सुद्धा आपण दुष्काळाच्या छायेखाली आहोत.
हम्म. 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 धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.
Yes boss, thank you.
Okay.